रायगाव तालुक्यातील वडगाव येथे रस्त्याचा भूमिपूजन सोहळा व रक्षाबंधन ऋणानुबंधन सोहळा लाडक्या बहिणीच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी वडगावातील असंख्य महिला भगिनींनी एकत्र येत आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना राखी बांधत आनंदोत्सव साजरा केला. महाराष्ट्र शासनाने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून यामध्ये पात्र लाभार्थी महिलांना 1500 रुपये सन्मान निधी देण्याचा ऐतिहासिक निर्णय महिन्याभरापूर्वी घेतला होता. त्याचीच फलश्रुती म्हणून रायगाव तालुक्यातील हजारो महिलांच्या बँक खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला असंख्य महिलांच्या खात्यावर 2 महिन्याची मिळून सुमारे 3000 रुपये जमा झाल्याने महिला वर्गांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण आहे. त्यामुळे तालुक्यातील वडगाव येथे महिलांनी एकत्र येत आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना राखी बांधत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी गावातील महिलांनी धनश्री महिला ग्रामसंघासाठी जागा व बांधकामाकरिता निधी उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार प्राचार्य उईके यांच्याकडे केली. ही मागणी त्वरित पूर्ण करण्याची ग्वाहीसुद्धा यावेळी प्राचार्य उईकेंनी लाडक्या बहिणींना दिली. या सोहळ्याप्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोले, सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे, अनिल नंदुरकर, सरपंच प्रेमिला श्रीराम, ग्रामपंचायत सदस्य सीमा इखार, विद्या सोनटक्के, संगीता इखार, नंदा कडू, प्रेमिला डोरलीकर, उषा खडसे, सविता हुलके, अलका एटे, मंगला हाते, रेखा हाते, बेबी कुंभलकर, अर्चना केमेकर, कविता खडसे, इंदिरा खोंडे, पंचफुला कुंभलकर, सीमा खडसे यासह गावातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.